तर चला आज आपल्याला करायची आंबा पोळी. तर आंब्यापासून आपण पोळ्या बनवणार आहेत. तर बघा, एक खो नारळ मी खोबरं खवून घेतलेलं आहे छान असं, आणि एक ही दुधावरची क्रीम, तर दुधावरची साई, आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा. तर मी रवा घेतला आहे आणि हे काही आंबे, तर यातले आपण तीन आंबे वापरणार आहोत आणि छान अशा आंबा पोळ्या करणार आहोत. तर चला आपण करूया आंबा पोळ्या. तर त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत हे वेलदोडे आणि ही एवढी वाटी साखर, कारण आता आमच्याकडे खूप पाऊस पडतोय, तर त्या पावसामुळे लाईट नाही आहे. तर आता हे मला पाट्यावर बारीक करून घ्यावं लागेल. हे बघा वड्याला पाणी, हे शेतात पाणी घुसलंय. आमच्याकडं भरपूर पाऊस आहे आणि मी सांगितलं ना, आमच्याकडं पाऊस जास्ती झाला की लाईटी जातात, लाईटी गेल्या की आम्हाला सगळं काही असं पाट्यावरती वाटूनच वाटण वाटावं लागतं आणि काही करायचं म्हटलं तरी पाट्यावरतीच. चूल तर वापरताच येत नाही, कारण चुलीला व सरपण पण सगळं ओलं आणि काहीच नाही आहे, चूल पण ओलीच. तर असो चला, या वर्षी अगदी मे महिन्यात पहिल्यांदाच इतका पाऊस पडलेला आहे. तर चला जूनमध्ये काय करतो काय माहिती. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. कधी कधी ना आमच्या वड्याला पाणीसुद्धा येत नव्हतं, म्हणजे वडासुद्धा व्हायला नाही. पण या वर्षी अगदी मे महिन्यातच पाऊस चालू झालेला आहे. खूप म्हणजे खूप पाऊस आहे. तर आंब्याचा सीझन आहे ना, आपल्याला खरंच आंब्यापासून खूप साऱ्या रेसिपी बनवायच्या,
रेसिपी करायच्यात पण त्या उन्हात वाळवायच्या, पण काय करणार ना, ऊनच नाही. तर जाऊ द्या, आज आपण ना आंबा पोळी करूया, काही हरकत नाही. पुन्हा ऊन पडलं ना मग पुन्हा कधीतरी आपण वाळवण्याच्या रेसिपी करूयात. चला
चला, लाईट नसल्यामुळे ना आपण आता ना असा पारंपरिक पद्धतीने पिळून आपण रस करू.
तर बघा, मी आता छान आंबे धुवून घेतलेत आणि आता अगदी जुन्या पद्धतीने पूर्वीला असंच आंबे पिळून रस करायचे, तेव्हा काही मिक्सर नव्हते, त्यामुळे आता मी अगदी तशाच पद्धतीने आंबरस क करते.
तर मी छान असं मस्त आंबे धुवून घेतलेत आणि आता ते मी
तर चला.
मला आठवत नाही कधी मे महिन्यात इतका पाऊस पडलेला, पण चला यावर्षी एवढा पाऊस पडलाय ना, अगदी रेकॉर्ड तोडले. उन्हाळ्यात पाऊस पडलाय, खरा उन्हाळा. अगदी मे जूनमध्ये सुद्धा पाऊस नसायचा, जुलैपासून पाऊस लागायचा. पण या वर्षी ना खूप म्हणजे भयंकर पाऊस झाला आहे. आम्हाला तर घरातून बाहेर निघता येत नाही इतका पाऊस आहे. आणि हा निसर्ग आहे, याच्यापुढे कोणालाही जाता येत नाही, कारण लोकच आता सगळे बदललेत. आता पहा, हे मी आंबे शेजारचे आणलेत शेजाऱ्यांकडून, तर त्यांच्याकडे एक असं झाड आहे ना की आत्ता हे आंबे निघले ना की लगेच त्याला दुसरा मोहर लागलेला आहे.
तर सतत वर्षभर म्हणजे आंबे मिळतात. पूर्वीला कसं आंब्याच्या सीजनमध्येच आंबे खायला भेटायचे, पण आता तसं नाही आहे. कधीही जा तुम्हाला बाजारात कैऱ्या मिळणार खायला. त्याच पद्धतीने आता सगळं झालं आहे. निसर्ग तरी का मागे राहील, निसर्गसुद्धा माणसाच्या मानवतेच्या पुढंच जाणार ना. तर हल्लीला आपण निसर्गाला मागे टाकून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे निसर्ग का मागे राहील, नाही राहणार. निसर्ग आपल्याही पुढे जाईल, पण आपण तरी ठरवून करू, पण निसर्गाचं काय होईल कधी होईल सांगताच येणार नाही. तर असं प्रत्येकाचं वेगवेगळं लोकच बदलले, त्यामुळे निसर्गही नक्कीच बदलणार. तर चला, मी या तीन आंब्यांचा रस काढून घेतला आहे आणि आता आपल्याला याचं बनवायचं आहे सारण. तर चला मस्त कढई घेऊन आपण सारण बनवूया. तर मी कढई तापायला ठेवली आणि आपण ना यामध्ये आता मस्त असं सारण करून घेणार आहोत. तर आपण प्रथम त्यामध्ये हा रस टाकू आणि छान घट्ट रस पडलेला आहे तीन आंब्यांचा, एकदम मस्त. आणि मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे एक नारळ आपण बारीक करून घेतलेला, तो त्यामध्ये मिक्स करणार आहे. तर खूप छान मस्त अगदी खिस झालेलं आहे आपलं, म्हणजे खवून घेतलेलं खोबरं.
आणि त्यानंतर मी टाकते हा रवा, थोडासा मी ठेवते कारण खोबरं भरपूर आहे.
आणि
आणि यामध्ये टाकायची आपल्याला ही क्रीम. आणि मी हे वेलदोडे बारीक करून घेतलेत पाट्यावरून, कारण ना साखर नाही केली, कारण आमच्या पाट्यापाशी इतकं पाणी आहे ना, तर चालते शिजणार आहे ना तर ते विगरण, म्हणून मी अख्खीच साखर टाकते आता. आणि आता हे छान असं सगळं काही आपण हलवून घेऊ आणि लवकर आपलं सारण तयार होणार आहे, कारण आपण त्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा घातला ना की पटकन ते आकसून येतं. खूप छान होता त्याच्या पोळ्या, एकदा ना नक्की करून पहा. आपल्याला तूप अजिबात घालायचं नाही, कारण आपण यामध्ये घातली क्रीम, तर या क्रीमने ना लय तूप सुटतं त्याला. मस्त असं आपण सारण हे छान असं हलवून घेऊया. तर साखरेला ना पाणी सुटतं आधी आणि नंतर ते आटलं ना की पुन्हा छान असं जसं आपण मसाला शिजवून घेतो ना त्याला कसं तेल सुटतं, अगदी अशा पद्धतीने हे सारण तयार होतं. पुरणपोळी म्हटलं की क पुरणाच्या पोळीशिवाय दुसरं काही नसतं. मग आता ना थोडीशी ही आंब्याची पोळी पण खाऊन बघायची कधीतरी, पण जपून खा सगळ्यांनी, कारण पाऊस खूप पडतोय. असं नाही की पाऊस ना म्हणजे खूप उन्हाळा आहे, पाऊस काळ्याचं आंबं खाणं खूप धोक्याचं असतं. तर आमच्या म्हणजे ना अगदी घरातूनच ओढ्याचं पाणी चालू दिसतंय, तर आम्हाला अगदी बाहेर सुद्धा जायची गरजच नसते. बघा इथूनच पाणी दिसतंय शेतात गेलेलं आणि हे आलेलं. असा पाऊस कधी मे महिन्यात पडला नव्हता, पहिलाच पाऊस आहे. पहिल्यांदाच असा एवढा पाऊस पडला. गेल्या वर्षी पण झाला होता पण इतका वेळ नाही. आता हे म्हणजे ना जवळजवळ तेरा चौदा दिवस झाले पाऊस चालू आहे, खूप पाऊस. चला तो तर काय निसर्गच आहे, आपण माणसं बदलले तर तो निसर्ग येतो तो बदलणारच ना. अगदी एवढे पैशावाले असून सुद्धा आज त्या वैष्णवीसारखेचा बळी जातोय म्हणजे खरंच हे खूप क्रूरतेचं काम आहे. आणि सगळ्यांनी याविषयी आवाज उठवायला पाहिजे, सगळ्यांनी. अगदी एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांपेक्षा मग आपण गरीब लोक चांगले, की ना कोणाचं घ्यायचं ना कोणाला द्यायचं, नाही कुठलं लालच नाही कुठली अपेक्षा. आपल्या सुना म्हणजे अगदी मुलीसारख्या, खूप छान आहे. आणि माझी सून तर ना अगदी लाखात एक आहे, अगदी मी गर्वाने सांगेन की खरंच. तर पा आपलं सारण अगदी छान मस्त तयार झालेलं आहे. तर आता हे थोडंसं सुकलं ना, कारण इतकं गरम आपल्याला पोळीत पण भरता येणार नाही, हेच थोडंसं सुकलं ना की एकदम मस्त येईल. तर चला तोपर्यंत मी घेते पीठ मळून. तर चला आपण त्यासाठी ना हे एवढं तूप घेतलंय आणि तूपच लावायचं पोळ्यांना, चपाती पे तेलापेक्षा तुपाने छान होतात. तर आता मी ते तूप जरा गरम करून घेते आणि आपल्याला मस्त अशा पोळ्या करायच्या.
माझी सर्व ताई दादांना विनंती आहे, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि क एक छानशी कमेंट करा. तुम्ही जर मोठ्या क्रिएटरचे व्हिडिओ पाहिले तर तुम्ही त्यांना कमेंट केले तर प्रत्येकच कमेंटचं उत्तर येतं असं नाही. मोठे मोठे क्रिएटर कधीच उत्तर देत नाहीत, पण छोट्या क्रिएटरला खरंच साथ द्या. आमच्याकडं लाईट नसते, मिळेल तेव्हा आम आम्हाला चार्जिंग करून ठेवावा लागतो मोबाईल, आणि एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत असते. आणि ते पण दोन्हीकडंसुद्धा आम्हाला व्हिडिओ डाउनलोड करायचा असतो, त्यामुळं खूप साऱ्या एम बी जातात, खूप म्हणजे नेट लागतं त्यासाठी, आणि लाईट नसल्यामुळं खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून एखादी छानशी कमेंट करा, पाहिजे तर तुम्ही सबस्क्राईब करू नका, पण एक कमेंट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर कमेंट केली तर आम्हाला तुमचे खूप खूप आभार मानता येतील. मोठे मोठे क्रिएटर उत्तरसुद्धा देत नाही, पण छोट्या क्रिएटरला कधीतरी कमेंट. आणि चला या आंबा पोळी खायला, आपल्या आंबा पोळ्या तयार आहेत आणि सीझन संपत आलेला आहे.
करून पहा.
नसेल तर तुम्ही नक्की घर घरी करून पाहू शकता, खूप म्हणजे खूप छान होतात. अगदी तसा आंबरस खाण्यापेक्षा अगदी अशा पोळ्या करून खा, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, काही नाही.
खूप छान होतात. आणि चला सर्वांना टाटा बाय बाय. पुन्हा एकदा अशाच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा बाय बाय.